लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
कळवण तालुक्यातील मराठा विद्याप्रसारक समाज संस्था, आदर्श शिशुविहार, अभिनव बालविकास व जनता विद्यालय नाकोडे कळवण येथील विद्यार्थ्यांना दैनंदिन जीवनात पुस्तके ज्ञानाबरोबरच व्यापारी गुणांचे पण कौशल्य प्राप्त व्हावे यासाठी आनंद मेळ्यासारखे महत्त्वपूर्ण उपक्रम उपयोगी ठरतात. यामुळेच कळवण नाकोडे येथील अभिनव बालविकास व जनता विद्यालय या ठिकाणी आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. मेळाव्याचे उद्घाटन संस्थेचे कळवण सुरगाणा तालुका संचालक रवींद्र देवरे यांच्या हस्ते करण्यात आले, तर अध्यक्षस्थानी अमृत गुंजाळ हे होते. वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त आयोजित मेळाव्याचे उद्घाटन विद्यालयाचे मुख्याध्यापक नितीन पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांनी पाणीपुरी, भेळ, वडापाव, कांदा पोहे, नाश्ता, दम बिर्याणी, गुलाबजाम, समोसा, केक शॉप, आप्पे, मेदूवडा, साबुदाणा वडा, गोड पाकातील आवळे, soybean chilli, noodles, Manchurian, cold drinks, kachori, dabeli, idli sambar, pizza, Abhinav Amruttulya यासारखे विविध प्रकारचे खाद्यपदार्थ व भाजीपाला यांचे स्टॉल लावले होते. यावेळी चविष्ट व स्वादिष्ट चटकदार खाद्यपदार्थांच्या स्टॉलची मांडणी तसेच विविध पदार्थांची विक्री खरेदी, विविध पदार्थांचा आस्वाद घेण्याचा आनंद विद्यार्थ्यांसह पालक तसेच शिक्षक कर्मचारी वृंद यांनी घेतला. याप्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक नितीन पाटील यांनी आनंद मेळाव्याचे महत्त्व सांगितले. तसेच विद्यालयात तयार केलेल्या पाककृतीचा शिक्षकांनी, पालकांनी व विद्यार्थ्यांनी कौतुक केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनीषा पवार, सुवर्णा कापडणीस यांनी केले, तर मुख्याध्यापक नितीन पाटील यांनी सर्वांचे आभार मानले. दीपक बागुल, मी नाशिककर न्यूज, कळवण.